मार्च महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्येच मुंबई आणि आसपासच्या महानगरांचा पारा चाळीशीच्या दिशेनं चढताना दिसतोय. त्यामुळे मुंबईकर नागरिक उकाड्यानं भलतेच हैराण झाल्याचं चित्र आहे. मुंबई आणि आसपासच्या महानगरांचं कमाल तापमान पस्तीस अंश सेल्सिअसच्या वर जाऊन पोहोचलेलं आहे. ठाण्यामध्ये आज अडतीस अंश सेल्सिअस कमाल तापमानाची तर पंचवीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. नवी मुंबईत देखील छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास कमाल तापमानाची नोंद झालेली आहे. मुंबईमध्ये सध्या आर्द्रता पंचेचाळीस टक्के इतकी आहे, त्यामुळे फारसा घाम येत नसला तरी उन्हाचे चटके जाणवत आहेत. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये मुंबईची आर्द्रता पंच्याहत्तर टक्क्यांच्या आसपास असेल, त्यावेळी मुंबईचं तापमान चौतीस अंशांच्या आसपास असलं तरी ते अडतीस अंशा इतकं जाणवेल, असा अंदाज मुंबई प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.